जेव्हा वेळ चांगली असते ना, तेव्हा तिरस्कार करणारे पण जवळ येतात आणि जेव्हा वेळ वाईट असते ना, जवळचे आहेत ते पण तिरस्कार करतात. कोणाला तरी दिलेला त्रास कुठेतरी आपल्याला पण दुप्पट फेडावा लागतो. फायदा संधीचा घ्यायचा असतो, कोणाच्या विश्वासाचा नाही. मग हे जग गरजेच्या नियमानुसार चालत असते. थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. फायदा संधीचा घ्या, माणसाचा नाही. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणतीच गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी, परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नका, कारण लोक हे फक्त वाईट काळात आपल्याला टोमणे मारतात, नाव ठेवतात, पण चांगल्या काळात तेच आपल्या उपस्थितीला टाळी वाजवतात. शांत दिसणाऱ्या माणसाच्या मनातले वादळ फक्त त्यालाच माहीत असतं. आयुष्यात एक वेळ अशी येते जेथे आपण प्रामाणिक असल्याचा आपल्यालाच पश्चाताप होतो. जेथे आपली चूक नाही तिथे स्पष्टीकरण देत बसायचं नाही, मग समोरच्याने आपल्याला कितीही चुकीचं समजलं तरीही चालेल. वयालासुद्धा लाजवेल इतके अनुभव दिले आहेत आयुष्याने. आयुष्यात प्रामाणिक नक्कीच राहायचं, पण पश्चाताप होईल एवढं प्रामाणिक नाही राहायचं. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव करायला भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य. दुसऱ्याचे सुख पाहण्याची क्षमता ज्याच्याकडे असते त्याची प्रगती साक्षात देवसुद्धा थांबवू शकत नाही. सगळ्यांची मनं जपण्याची कॉन्ट्रॅक्ट घेणं म्हणजे आपल्या अस्तित्वाचे आपणच विसर्जन करणं.